जय शिवराय. आज आलेलो आहे मी नाशिक जिल्ह्यातील आनंदवल्ली ह्या गावी. अशी ही आनंदवल्लीची ऐतिहासिक आनंदीबाईची गढी. रघुनाथ पेशवे उर्फ राघोबा दादा आणि त्यांच्या द्वितीय पत्नी आनंदीबाई ही मराठ्यांच्या इतिहासातील दोन महत्त्वाची पात्रे. ह्याच गडीवरून पेशव्यांची गादी मिळवण्यासाठी राजकारण केले गेले. पुढे 27 मार्च 1794मध्ये आनंदीबाईंचा इथे मृत्यू झाला. नंतर 1818मध्ये इंग्रजांनी गडीला आग लावली असे म्हटले जाते. ह्या गडीचे अवशेष गेल्या काही वर्षापर्यंत अस्तित्वात होते. काही वर्षापूर्वी गडी जेसीबीने जमीनदोस्त करण्यात आली. गडीच्या आजूबाजूला इमारती व झोपडपट्टी झाली असून ती गेल्या काही वर्षात झालेली आहे. गडी संपूर्णपणे नामशेष झाली असून प्रवेशद्वाराचे फक्त दोन बुरुज कसेबसे तग धरून काळाचा व मानवाचा तिरस्कार करत आजही उभे आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.